थंडी पडली आहे, ताक आवडतंय, पण ते प्यायचं की नाही? ताकामुळे त्रास होईल का? तापामुळे जास्त प्रकारात सर्दी होईल का? असे सगळे प्रश्न तुमच्या मनात आहेत का? अजिबात टेन्शन घेऊ नका, ही रील सेव्ह करा, यामध्ये याचा उपाय आहे.
थंडीत ताक प्यायचं की नाही याबद्दल अनेक गैरसमज आहेत, पण याचं उत्तर आहे हो, तुम्ही थंडीतही ताक पिऊ शकता. थंडीमध्ये ताक पिण्याचे अनेक फायदे आहेत, जसं की हिवाळ्यामध्ये आपण अनेकदा जड किंवा तेलकट पदार्थ खातो. ताकातले प्रोबायोटिक्स हे पचनशक्ती वाढवतात, गॅस अपचनाचा त्रास कमी होतो. दुसरं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा पोषक मूल्य ताकामध्ये आहेत. तिसरं ते म्हणजे हायड्रेशन. थंडीमध्ये आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासते. ताक प्यायल्यामुळे पाण्याचं प्रमाण हे बॅलन्समध्ये राहतं. थंडीत ताक पिण्याच्या तीन महत्त्वाच्या टिप आहेत, त्या म्हणजे ताक नेहमी दुपारच्या जेवणासोबत प्यावं, सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा ताक पिणं टाळलं पाहिजे, कारण रात्री कफ वाढण्याची शक्यता असते. दुसरं म्हणजे तापमान सुद्धा मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. फ्रीजमधील थंडगार ताक पिण्याऐवजी ते रूम टेम्परेचरला आणूनच प्या. थर्ड पॉइंट तो म्हणजे ताकाचा थंड प्रभाव कमी करण्यासाठी त्यामध्ये जिरेपूड, सुंठ, काळी मिरी, थोडंसं हिंग टाकलं तरी ते पचायला हलकं आणि कफ सुद्धा यानं होत नाही. असं थंडीमध्ये मनाला ऊब देणारं ताक हे कोणी पिऊ नये, तर ज्यांना तीव्र संधिवात, दमा किंवा ज्यांना थंडीचा जास्त त्रास होतो अशांनी अतिशय थंड ताक पिणं टाळलं पाहिजे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ताक प्यायला पाहिजे.
तर हे सगळे उपाय तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. याचा डिटेल व्हिडिओ आमच्या Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर आहे.